हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर इथं चाललेला आहे आमचा स्वयंपाक. माझी वांग्याची भाजी झालेली आहे, तर भांडे पडले होते चहाचे, तर ते मी घासत होते. रुपाली करत होती भाकरी, भात झालेला आहे आणि भाजी टाकलेली आहे. तर इथं चाललंय स्वयंपाक. तर स्वयंपाक करता करता आमचं इथं चाललेलं आहे बोलणं, गप्पा मारणं, जे आमचं डेलीचं रुटीन असतं ते. तर आजपासून आमचं चालले चालू झालं आहे दोन जावांचं डेली रुटीन, जे किचनमधलं असतं ते. तर आवरत स्वयंपाक आवरत आवरत भा बोलत बोलत भांडे घासत घासत आमचं चाललं आहे.
कोण म्हणजे काय कळलं का?
काय
गेमचं आहे का ते?
हा
कुणावर जास्त आलं राज्य?
कसलं योग्य
ते खेळतात ना, कोण आपको कोण?
लड्डू लड्डू खाणे का ते एकमेकांच्या एकमेकांनी फ्रेंडवरनं.
हा, मग ते कोणावर जास्त आलं? कोण दिसत होत?
गौरव.
गौरव होता का हो?
कारण त्यांच्या त्यांच्याच फ्रेंड मध्ये चाललं होतं ना जास्त.
हा, माझ्या मध्ये प्रत्येक जण असे वेगळं बरोबर ते बिग बॉस मध्ये ना एज नुसार बरोबर घेते बरं का. तो गौरव म्हणजे अभिजित सावंत, आणि तो त्या दिवशी गेला तो पॅडी म्हणजे तो, आणि निक्की म्हणजे ही कोणती
फरहाना.
फराना, अजून
अंकिता म्हणजे नेहल,
अंकिता म्हणजे
अजनूर म्हणजे नेहल, अंकिता.
हा हा हा, असे बरोबर वयानुसार जुने एखाद्या जुने ऍक्टर म्हणजे नाही का वय वय झालेलं.
तसंच करतात सगळे आपापलं घेतात.
आणि वर्षा उसगावकर म्हणजे ती कोनिका मॅम, कोनिका मॅम लय भारी बोलते पण. हा बेटा, तिचं प्रेम आहे बरं का सगळ्यांवरती, पण ती ना राग राग बोलते.
जे आहे ते खरं बोलते, जे आहे ते खरं बोलते. बंद करू द्या. ते ना मगाशी दाखवलेलं तेच.
हा, गवतावरच असते ते.
तर आम्ही फिरायला आलेलो आहे. कवाच फेऱ्या मारतोय आम्ही, कारण हिच्या पोरी दोघी बी झोपल्यात.
आणि माझे पाय दुखत आहेत त्याचं तरी बरे त्या गोळीने कॅल्शियमच्या गोळ्या चालू केल्या तर गोळी खायची.
हा, आणि किती दिवसातून बाई आली असेल फिरायला, किती दिवसातून.
हे असताना पोरी जागत झोपतात नाही ना.
हा,
आज सकाळी प्रवास झाला म्हणून.
कर्जतला आले ना मी, हमखास फिरायला येते. कर्जतला आले आम्ही दोघी जणी यायचो, आणि ही बाई तिला म्हणलं ना चला फिरायला, तर ती म्हणायची नको बाबा.
अहो पण त्यावेळेस पुरी लहान होत्या, प्रिशा लहान होती
हा, लहान असायची. आणि नाही जरी ते झोपले ना तरी यायची नाही इथून एवढंच, नाही बाबा चला आम्ही चालले आता.
त्यावेळेस तुम्हाला कंपनी द्यायला होतं ना, आता कोण नाही.
हा, त्यावेळेस कंपनी द्यायला असायचं मला, आणि हिला नव्हतं. आणि मी तेव्हा पण फिरायचे ना, आता पण फिरते.
मला असं असं धोका लय आवडतं दाराभोवती.
हा हा, छान वाटतं ना आपल्या इथं, त्यासाठीच आहे ना ते दोन हे
हम्म. आहे का नाही पाळणं
पाहणे. आणि कर्जतचं हे ना काय म्हणतात, एकदम मस्त आहे कर्जतमध्ये.
छान वाटतं.
सगळे आपले घरातले आणि एकदम सेफ पण आहे, है की नाही?
हम्म. किती हे झालं का दुकान आहे का?
नसेल हा काय हाय वाटतं आहे.
तसं ना
आणि सगळी ही कॉलनी आहे ना, तर सगळी भारी एकदम स्वतःचे स्वतः असतात. आता पण निवांत आहेत आणि शांत आहे. बाकीच्या ठिकाणी नाही का म्हणजे एकदम गडबड घोटाळा असतो, पण इकडं काय नाही, एकदम शांत आहे.
चालू शिक्षक कॉलनी आहे ना ही.
शिक्षक कॉलनी, सगळे आपले सुशिक्षित लोक, शिक्षक लोक असेत, आणि सगळे आपापले घरं घेऊन बांधलेले. हे बघा लय भारी आहेत.
कर्जतचं तुम्हाला माहीत असेल ना. आणि खूप छान वाटते इकडं. आणि रात्रीचं आपण फेऱ्या जरी मारल्या ना तर सगळेजण मारतात. आता गेलेत बरं, झोपायला गेले असतील सगळे, नाही तर आतापर्यंत हां आतापर्यंत फेऱ्या मारत होते.
हम्म. गेले आता, चल दहा वाज साडे दहा वाजले. मेहंदी काढायची ताईंनी काढली तर मला काढायची.
माझी बघा अशी होती मेहंदी. मला तिथं फुलं सापडली, मी काय आणले आणि इकडून काढली अशी. कशी वाटते माझी मेहंदी?
होय हो, आपल्याला आणि ती जागा त्यांची सेम सेम असेल का त्यांची जागा जास्त आहे?
त्यांची जागा जास्त असेल, त्यांना खेटूनच आहे बघ दुसरं हे प्लॉट.
ताईंची चालली मेहंदी काढायचं.
ते बळजोरीचं म्हणतात सोन्या सोनूच्या जीवावर.
आईच्या हातावर पण मेहंदी. आई मेहंदी दाखवा तुमच्या हातावर. बघा, आईच्या हातावर काढली. उद्या नेल पॉलिश लावायची. चालली आता ताई मनाने डिझाईन काढत होती.
आता या सहा महिन्यात तिच्या मनात काहीच नाही. तुम्हाला विचारलं होतं का ते भाऊ का आकाश?